हॅलो एव्हरीवन, मी श्वेता श्वेता कोंढरे. आज आम्ही वोटिंग केलं आहे. तर आम्ही वोटिंग करता करता, म्हणजे आम्ही वोटिंगसुद्धा केले आणि वोटिंग लोकांचंसुद्धा घेतलं आहे. तर आता आम्ही इथं आहोत देवरोडमध्ये. देवरोड कॅन्टोन्मेंटला आमचं नंबर लागलेला. आता आमचा प्रॉब्लेम असा झाला आहे की आमचं सगळं क्लिअर झालं आहे, A to Z गोष्ट झाली आहे, पण आम्हाला बसच नाही घेऊन जायला. करायचं काय आम्ही? त्याच्यामुळे नाही का, तसं झालं, आम्ही बसला कॉल करतोय, ते म्हणतात ते येतात, ते 15 मिनटं झाली येतोय, 20 मिनटं झाले, अर्ध्या रस्त्यात आहे. देहूरोड ते तळेगाव हा रूट फक्त 20 मिनटाचा आहे, जास्तीत जास्त 20 मिनटाचा. आणि अर्ध्या तासापूर्वी आम्हाला सांगितलं आहे की बाबा अजून नाही का, म्हणजे अर्ध्या रस्त्यात बस आली आहे. आता अर्ध्या रस्त्यात बस आली, अजून कुठे बस तेच कळत नाही आहे आणि आम्हाला घेऊन जाणार का नाही ते पण कळत नाही आहे. आता नाही का, आमच्याकडं सामान पण आहे सगळं, नाही का, ज्याच्यामध्ये मतदान वगैरे करतो ते सगळं सामान आहे. आता ते कुठे ठेवायचं तो पण प्रश्न पडला. आम्हाला तिकडे जाऊन सबमिट करायचं, तिकडे अजून टाईम लागणार. आणि इथं आम्हाला बसची पण सुविधा नाही आहे. कसं करायचं आम्ही? थांबा, तर आता आपण आपल्या बाकीच्या मेंबर्सला पण भेटूयात. येस, तुमचा एक्सपिरियन्स सांगा चला सगळ्यांनी.
काय बोलायचं कळत नाही. ऑलरेडी दिवसभर एक्झॉस्ट झालेलो आहे आम्ही आणि आता एनर्जी उभं राहायची पण नाही आहे ना वेटिंग करायची आहे. आणि बस ॲक्च्युली इथे उभी राहायला पाहिजे होती, भलेही लेट हो का होईना.
बरोबर आहे.
आणि आता म्हणजे एनर्जी बिलकुल नाही राहिलेली. This is not the way.
आणि किती वाजलेत? किती वाजलेत?
आत्ता वाजले 11 वाजून 4 मिनिट.
बघा, 11 वाजून 4 मिनटं झालेत. कसं करायचं? ह्या बघा, ह्या पण थंडीने कुडकुडत ते.
आणि घरी कसं जायचं? Lady staff.
घरी Ladies staff, घरी कसं जायचं?
माझ्याकडे नका येऊ.
नको, तुमच्याकडे नको.
मला नाही करता.
अहो बोला फक्त, काय कसं वाटतंय, कसं वाटतंय? 11 वाजता एक्सपिरियन्स आहे आपला.
11 वाजता एक्सपिरियन्स काही सांगायचा आता.
चला, आता आपण यांचे पण मतं घेऊयात. कसं वाटतंय?
खूप सुंदर मॅडम.
खूप सुंदर ना? किती वाजलेत?
नाही मॅडम, आत्ताशी 11 वाजले.
रात्रीचे?
नाही मॅडम, अहो अहो चालतं मॅडम. आणि ऐका ना, काल तर 12 वाजले होते ना, मग आजच्या 11 ठीक आहे.
हा. नाही नाही, आणि ते आता पण कुठे, आता आपल्याला बस बिसची काय सोय आहे का नाही?
मॅडम, ते अर्ध्या रस्त्यामध्ये आहे. अर्धा रस्ता म्हणजे तळेगाव.
आणि अर्धा तास झाले त्यांचा फोन येऊन गेला. किती वेळ झाला?
अर्धा रस्ता संपलेला नाही अजून.
अर्धा तासात अर्धा तास संपलेलं.
तो संपेल मॅडम, तो संपेल मॅडम, आपल्याकडे वेळ आहे.
हो, आणि आता एवढे 11 वाजलेत, घरी कसं जायचं?
मॅडम, होईल सोय नूतनमध्ये आपली.
<laughs>
झोपूया, सकाळच्या लोकलला जाऊया.
Yes, you are right. तुम्हाला काय वाटतं बरं?
कारण हो मॅडम,
हा.
हा, आम्ही थांबणारच आहे.
कारण कारण आपण निवडणूक कर्तव्यावरती आहोत.
<laughs> येस.
नाही नाही मॅडम, मी डायरेक्ट माझा तुम्हाला मेसेज दाखवतो.
हा.
घरच्यांनी काय मेसेज पाठवलं ना,
मॅडम, वोट सेवा म्हणजे देशसेवा.
हे बघा.
किती वाजेपर्यंत पण आपली पण सोय झाली पाहिजे ना.
हो मॅडम, मी डायरेक्ट मेसेज दाखवतोय तुम्हाला, बघा घरच्यांनी काय टाकलंय.
हा.
फादर, तिकडे तुम्हाला उशीर होऊ दे, काय होऊ दे अगर न होऊ दे, तुम्ही तिकडे झोपा.
अगर न हा हा
आज 11 नंतर सोमाटण्याच्या पुढे कुत्री पण खूप असतील. अरे देवा, आणि थंडी पण जास्त आहे.
आहे का? खूप आहे.
बाबू, हे बघा आता कसा मेसेज पाठवलाय.
हा,
हा, विचार करा कसं आहे.
मुलांनी मेसेज पाठवलाय.
आता आम्ही आमच्या PRO कडे जाणार आहे.
ताईंनी न्यूज नको.
आता आम्ही आमच्या PRO कडे जाणार आहे.
आता फोन आला मॅडम, एक मिनिट, फोन आला थांबा.
हा सर, बघू काय म्हणतो ती.
हॅलो, हां.
आमची बस कुठपर्यंत आली आहे बघा. सगळे थांबले आम्ही असेच.
नाही, बस नाही सोडल्यासाठी मी ड्रायव्हरला फोन केला होता लोकेशन.
आमचे आमचे PRO, आमचे PRO.
हा, PRO कुठे?
वैतागलेलं आहे.
PRO खूप टेन्शन मध्ये आहेत, वैतागलेले आहेत. आमचे PRO नाही, हे यांचे PRO वैतागलेत, आमचे PRO एकदम कूल आहेत, काय टेन्शन नाहीये.
ओके, हां.
सर, काय म्हणाल तुम्ही ह्याच्याबद्दल? सर, बसची सेवा कुठे आहे बघा, केवढा मोठा ग्राउंड आहे, आम्हाला बसच नाहीये. आम्ही असेच बसले दोन्ही टीम. कसं करायचं? हा, कसं घरी जायचं सर? हा, किती अवघड.
मॅडम, चालत पण पोहोचू शकतो आपण.
हो ना, पण आपल्याला परमिशन नाही ना, तो प्रॉब्लेम आहे.
म्हणून नाही तर चालत त्याच्यापेक्षा जास्त पोहोचलो असतो आपण.
पायी वगैरे गेली असते, आतापर्यंत गेलो असतो आपण. बघा,
सोमाटणे फाटा तर गाठलाच असता.
सगळ्यांच्या कमेंट्स बघितलेल्या आहेत.
11:15,
तर काय करतात आमची सुविधा, काय सोय करतात ना, त्यांनाच माहिती. सिरियसली, आता 11 वाजलेत, हा म्हणजे 11 वाजून गेलेत लिटरली, तरीसुद्धा आम्हाला बस नाही आहे. आणि आम्ही कोणी, आम्ही ऑफिसर्स, म्हणजे पुलिंग officers, जे आम्ही नाही का, म्हणजे जे मतदान घेतो ना, ते आहेत आम्ही लोक.
PO,
हां हां, पुलिंग ऑफिसर्स.
polling officer,
ओके, आता हे बघा आम्ही किती मस्त इथं बसलोय.
polling officer madam, polling officer.
हा ना, तरी काय त्याला काय अर्थच नाही राव, ह्याला काय अर्थ आहे का? हा, आता किती वेळ थांबायचं ना, आता हे गव्हर्नमेंटने ठरवायचे कशा सोयीसुविधा करायच्या. ड्रायव्हर्स लोकांना खूप घाई असते जायची. अहो मान्य हो, आम्हाला पण घाई आहे, आमची पण लहान लेकरं आहेत घरी, पण थोडा तरी विचार करायला नको का? आपण काय म्हणतो, एक वोट बहुमोलाचं, म्हणजे प्रत्येक वोट बहुमोलाचं, पण हे वोट देणारे आणि जे वोट घेताय ना त्यांचा सुद्धा विचार करायला पाहिजे ना. तर ह्याच्या पुढं ह्याची काळजी घ्यावी अशी विनंती. धन्यवाद.